तेच बरोबर शेतकऱ्यासाठी देखील ती छावा संघटना आवाज उठवते. आम्ही काही छावाचे कार्यकर्ते नाहीत, आम्ही मराठा क्रांती मोर्चा, मराठा क्रांती ठोक मोर्चा सर्व समन्वयक आहेत. आरक्षणासाठी आम्ही झटतोच, परंतु एक आपण पक्षातले सत्ताधारी पदाधिकारी आहात, आपण प्रदेशाध्यक्ष आहात आणि सर्वप्रथम मी आपल्या प्रदेश युवक अध्यक्षाचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो सर्व समाज बांधवाच्या वतीनं की आपल्यापर्यंत आम्ही विषय मांडायचे कोणाचे. आज लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत विषय आमचा कार्यकर्ता त्या ठिकाणी मांडायला आला तर तुमच्या तुम्ही शांत संयमाने तुम्ही त्याचं निवेदन स्वीकारलं, ते सर्व म्हणणं तुम्ही ऐकून घेतलं, हे सर्व झालं. पण समोर असं आता सध्या जसं आम्ही बोलालोच तशा पद्धतीने तुम्ही ऐकून घेतलं, परंतु तुमच्या मागे तिथून झाल्यानंतर त्याच्यावर आपल्याच कार्यकर्त्यांनी त्याच्यावर एवढे अमानुष मारहाण केली, एवढे त्याच्या पोटात दुखेसर छातीत दुखेसर हलाल करून त्याला मारलं, हे आपल्याला अशोभनीय आहे. आपण सत्तेमध्ये आहात, आज आपण एक महाराष्ट्राची सत्ता आपल्या हातात असल्यामुळं आपण महाराष्ट्राचे मालक नाहीत. मी एक लहान तोंडी मोठा घास घेतो, आपल्याला थोडा राग येईल, परंतु आमचं एक लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही विचारतो. पण असं ह्याच्या पुढे आपण कुणावर, कुठल्याही शेतकऱ्यावर, कुठल्या पदाधिकाऱ्यावर किंवा कुणावरही अशी घटना ह्याच्या पुढे होऊ नये याची आपण दक्षता घ्यावी आणि आपण त्या युवक प्रदेशाध्यक्षावर योग्य ती कारवाई करावी, एवढीच आपल्यासमोर विनंती आहे.
सांगितलं.
चल.